कुंभ राशी दोन हजार पंचवीस नववर्षाच्या दहा महत्त्वपूर्ण घडामोडींचा विस्तृत आढावा. कुंभ राशी दोन हजार पंचवीस नववर्षात या दहा मोठ्या घटना घडणार म्हणजे घडणारच. तयार राहा मित्रांनो. श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमच माझ्या स्वामींची कृपा या चॅनेलमध्ये. दोन हजार पंचवीस हे वर्ष कुंभ राशीच्या जातकांसाठी अनेक अपेक्षित आणि सकारात्मक बदल घेऊन येणार आहे. ग्रहांचा अनुकूल प्रवास तुम्हाला वैयक्तिक, व्यावसायिक आणि सामाजिक क्षेत्रात मोठे यश मिळवून देणार आहे. तुमच्या जीवनातील वेगवेगळ्या पैलूंवर या वर्षाचा परिणाम कसा होणार हे जाणून घेणे अत्यंत महत्त्वाचे आहे. खाली दोन हजार पंचवीस मध्ये तुम्हाला भेडसावणाऱ्या किंवा तुमच्या जीवनात घडणाऱ्या दहा महत्त्वपूर्ण घटनांचे विस्तारितपणे गोष्टी पाहूया. एक. आर्थिक स्थैर्य आणि सुवर्ण संधी. दोन हजार पंचवीस या वर्षात कुंभ राशीच्या व्यक्तींच्या आर्थिक स्थितीत मोठा बदल होणार आहे. गेल्या काही वर्षांतील आर्थिक अडचणींवर मात करत तुम्हाला आता स्थिरता मिळणार आहे. नवीन गुंतवणूक आणि आर्थिक योजना तुमच्यासाठी फायदेशीर ठरणार आहे. शेअर बाजार, म्युच्युअल फंड किंवा रिअल इस्टेट यामध्ये गुंतवणुकीच्या संधी मिळणार आहेत. तुम्ही बुद्धिमत्तेने आणि योग्य सल्ल्याने निर्णय घेतल्यास मोठा आर्थिक लाभ तुम्हाला या वर्षात होणार आहे. व्यवसाय करणाऱ्यांसाठी हे वर्ष प्रचंड नफा आणि विस्ताराची संधी देणारे ठरणार आहे. जुनी कर्जे आणि थकीत रक्कम वसूल होऊन आर्थिक ताण कमी होण्यास मदत मिळणार आहे. तुमच्या कुटुंबियांसाठी किंवा स्वतःसाठी महत्त्वाच्या खरेदीत, घर, वाहन इत्यादीमध्ये तुम्हाला यश मिळणार आहे. आर्थिक नियोजन योग्यरित्या केल्यास तुम्ही भविष्यासाठी चांगली शिल्लक ठेवू शकाल. मात्र अनावश्यक खर्च टाळणे आणि सल्लागारांचा सल्ला घेणे फायदेशीर ठरणार आहे. तुम्हाला जर का कोणत्या गोष्टींमधील काही कळत नसेल तर तुमच्यापेक्षा कोणी मोठी असेल त्यांचा सल्ला नक्की घ्या. तुम्हाला ते चांगला सल्ला देऊ शकतात, जेणेकरून तुम्ही चांगला विचार करून एक पक्का निर्णय घेऊ शकाल. दोन. करिअरमध्ये मोठी झेप आणि नवी दिशा. तुमच्या व्यावसायिक जीवनात दोन हजार पंचवीस हे वर्ष महत्त्वपूर्ण ठरणार आहे. करिअरमध्ये प्रगती होणार आहे, नवीन जबाबदाऱ्या मिळणार आहेत आणि तुमच्या कामाचे कौतुक देखील होणार आहे. ज्यांना नोकरी बदलायची आहे किंवा ज्यांना नवीन क्षेत्रात प्रवेश करायचा आहे त्यांना चांगल्या संधी या वर्षात मिळणार आहेत. तुम्ही तुमच्या कामावर घेतलेली मेहनत तुम्हाला उच्च पदापर्यंत घेऊन जाणार आहे. उच्च पदावर बढती मिळाल्याने तुम्हाला तुमच्या कर्तृत्वाचा सन्मान मिळणार आहे. व्यावसायिक क्षेत्रात नवीन संपर्क साधण्याची संधी मिळणार आहे. या संपर्काचा तुम्हाला दीर्घकालीन लाभ होणार आहे. स्वतःचा व्यवसाय सुरू करण्याची योजना आखत असाल तर दोन हजार पंचवीस हे वर्ष अत्यंत अनुकूल आहे.
नवीन ग्राहक, नवीन प्रकल्प आणि नवीन भागीदारीतून व्यावसायिक प्रगती होईल. कामाच्या ठिकाणी सहकाऱ्यांशी चांगले संबंध ठेवल्यास तुम्हाला त्यांच्या पाठिंब्याचा लाभ होईल. मात्र तुमच्या कर्तृत्वाचा योग्य उपयोग करण्यासाठी मेहनत आणि चिकाटीने काम करणे गरजेचे आहे. तीन. मानसिक शांती आणि तणावमुक्त जीवन. दोन हजार पंचवीस मध्ये तुमच्या मानसिक आरोग्यावर विशेष लक्ष द्या. गेल्या काही वर्षांतील ताण, तणाव आणि मानसिक अडचणींवर मात करण्यासाठी हे वर्ष अनुकूल ठरणार आहे. ध्यान, योग साधना आणि मनःशांतीचे इतर उपाय तुम्हाला अंतर्मुख होण्यास मदत करतील. तुमची निर्णायक क्षमता अधिक तीव्र होईल, ज्यामुळे तुम्हाला जीवनातील विविध समस्या अधिक शांतपणे हाताळता येतील. मानसिक आरोग्याला अधिक चांगले बनवण्यासाठी तुम्ही कुटुंबीय, मित्र किंवा तज्ज्ञ सल्लागारांचा आधार घेऊ शकता. तुम्हाला तुमच्या जबाबदाऱ्या अधिक चांगल्या प्रकारे पार पाडण्यासाठी आणि आनंदी जीवनासाठी मानसिक संतुलन राखणे आवश्यक ठरणार आहे. त्यामुळे तुम्ही या वर्षात तुमच्या आरोग्याची काळजी घ्या. चार. कौटुंबिक जीवनात शांतता आणि गोडवा. कुंभ राशीच्या जातकांसाठी कौटुंबिक जीवन दोन हजार पंचवीस मध्ये आनंददायी आणि सुसंवादी राहणार आहे. कुटुंबातील सदस्यांमध्ये सहकार्य आणि प्रेम वाढेल. कुटुंबियांसोबत घालवलेला वेळ तुमच्यासाठी आनंदाचा स्रोत ठरेल. वडीलधारी मंडळींशी सल्लामसलत केल्यास तुम्हाला अनेक महत्त्वाचे निर्णय घेण्यात मदत होणार आहे. काही कौटुंबिक समस्या किंवा वाद मिटतील, ज्यामुळे घरात शांतता आणि एकोपा निर्माण होईल. तुमच्या कुटुंबात नवीन सदस्याचे आगमन होणार आहे. तुमचं बाबा किंवा आई म्हणून प्रमोशन होणार आहे. या बातमीमुळे तुमच्या घरातील वातावरण आनंदी राहणार आहे. कौटुंबिक सहलींच्या निमित्ताने तुम्हाला नवीन अनुभव मिळतील आणि नातेसंबंध आणखी दृढ होतील. कुटुंबाचा पाठिंबा मिळाल्यामुळे तुम्हाला तुमच्या ध्येयांकडे लक्ष केंद्रित करणे सोपे होणार आहे. पाच. प्रवासाच्या रोमांचक संधी. दोन हजार पंचवीस हे वर्ष प्रवासासाठी अत्यंत अनुकूल आहे. तुम्हाला व्यावसायिक कारणास्तव किंवा वैयक्तिक विश्रांतीसाठी देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय प्रवास करण्याची संधी मिळणार आहे. या प्रवासामुळे तुम्हाला नवीन संस्कृती, परंपरा आणि लोकांशी संवाद साधण्याची संधी मिळेल. तुमच्या अनुभवांमुळे तुमचा दृष्टिकोन अधिक व्यापक होईल. धार्मिक किंवा आध्यात्मिक प्रवास तुम्हाला तुमच्या अंतर्मनाशी जोडण्यास मदत करतील. व्यावसायिक प्रवासातून तुम्हाला नवीन संधी मिळणार आहेत, ज्याचा तुम्हाला भविष्यकाळात फायदा होईल. प्रवासादरम्यान काही आव्हानेही येऊ शकतात, पण तुमची उत्सुकता आणि जिद्द तुम्हाला या अनुभवांमधून शिकण्यास मदत करेल. हे अनुभव तुम्हाला तुमच्या व्यवसायात यश मिळवून देतील. सहा. शारीरिक आरोग्य सुधारणा आणि फिटनेसवर भर. आरोग्य हा दोन हजार पंचवीस मध्ये तुमच्यासाठी एक महत्त्वाचा मुद्दा असेल. यावर्षी तुम्ही तुमच्या शारीरिक आरोग्याकडे अधिक लक्ष केंद्रित कराल. व्यायामाची नियमितता, संतुलित आहार आणि विश्रांतीमुळे तुमचे शारीरिक स्वास्थ्य सुधारेल.
काही जुन्या आरोग्य समस्या सतावू शकतात, मात्र वेळेवर उपचार घेतल्यास त्या नियंत्रणात येतील. तुम्हाला नवीन फिटनेस रुटीन किंवा डाएट प्लॅन सुरू करण्याची प्रेरणा मिळेल. काही जण योग, मेडिटेशन किंवा इतर आरोग्यवर्धक उपायांमध्ये रस घेतील. आपल्या आरोग्याबाबत अलर्ट राहणे आणि नियमित वैद्यकीय तपासण्या करणे आवश्यक आहे. सात. मित्रपरिवार आणि सामाजिक संबंधांमध्ये वृद्धी. दोन हजार पंचवीस मध्ये तुमचा मित्रपरिवार वाढणार आहे. नवीन लोकांशी संबंध जुळतील आणि तुमच्या सामाजिक वर्तुळाचा विस्तार होईल. समाजातील तुमची प्रतिमा उंचावेल आणि तुम्हाला इतरांमध्ये लोकप्रियता मिळेल. जुने मित्र आणि सहकारी तुमच्या जीवनात अधिक महत्त्वाची भूमिका बजावतील. तुमच्या सामाजिक उपक्रमांमध्ये सक्रिय सहभागामुळे तुमची समाजातील प्रतिष्ठा वाढेल. या संपर्कांमधून तुम्हाला वैयक्तिक आणि व्यावसायिक आयुष्यातही अनेक फायदे मिळणार आहेत. समाजात तुमच्या कार्यामुळे एक वेगळा ठसा उमटणार आहे. आठ. प्रेमसंबंधात नवीन दिशा आणि स्थैर्य. प्रेमसंबंधांच्या बाबतीत दोन हजार पंचवीस हे वर्ष अत्यंत शुभ आणि रोमॅन्टिक ठरणार आहे. ज्यांना जोडीदाराची प्रतीक्षा आहे त्यांना योग्य व्यक्ती या वर्षात भेटणार आहे. तुमच्या नात्यात प्रगल्भता आणि स्थिरता येईल. जोडीदाराशी चांगला संवाद आणि सामंजस्य असेल, ज्यामुळे नाते अधिक दृढ होईल. आधीपासूनच्या नात्यांमध्ये प्रामाणिकपणा आणि विश्वास वाढेल. काही जोडप्यांना आपले नाते पुढील पायरीवर नेऊन विवाहबंधनात अडकण्याची संधी मिळणार आहे. मात्र नात्यातील समस्यांकडे दुर्लक्ष न करता त्या वेळेत सोडवल्यास नाते अधिक मजबूत होईल. त्यामुळे त्या समस्या दूर करण्यासाठी प्रयत्न करा. नात्यांमध्ये गोडवा टिकून राहील. नऊ. सामाजिक प्रतिष्ठा आणि नेतृत्व गुणांचा विकास. दोन हजार पंचवीस मध्ये तुमची सामाजिक प्रतिष्ठा वाढेल. तुमचे कार्यक्षेत्र आणि समाजात तुम्हाला मान्यता मिळणार. तुमच्या नेतृत्व गुणांमुळे तुम्हाला महत्त्वाच्या प्रकल्पांमध्ये सहभागी होण्याची संधी मिळणार आहे. लोक तुमच्याकडे मार्गदर्शनासाठी येतील आणि तुमची मतं व विचार सर्वांसाठी प्रेरणादायी ठरतील. तुमच्या कौशल्यांमुळे आणि चिकाटीमुळे तुम्ही अनेक सामाजिक उपक्रमांमध्ये महत्त्वाची भूमिका बजावणार आहात. सार्वजनिक जीवनात सक्रिय सहभागामुळे तुमची ओळख वाढीमध्ये भर पडणार आहे. दहा. आध्यात्मिक प्रगती आणि आत्मशोध. दोन हजार पंचवीस हे वर्ष कुंभ राशीच्या व्यक्तींना आध्यात्मिकतेकडे अधिकाधिक झुकण्याची संधी प्रदान करेल. तुमच्या जीवनातील गोंधळ, दडपण आणि सततच्या स्पर्धेमुळे निर्माण होणाऱ्या मानसिक थकव्यावर मात करण्यासाठी तुम्ही स्वतःकडे अंतर्मुख होण्याचा प्रयत्न कराल. तुम्ही तुमच्या आतल्या आवाजाकडे अधिक लक्ष द्याल आणि त्यामुळे तुम्हाला तुमच्या जीवनाचा खरा उद्देश समजून घेण्यास मदत होईल. तुमच्या दररोजच्या व्यस्त दिनचर्येमध्ये ध्यानधारणा, योग किंवा प्राणायाम यांचा समावेश करणे तुम्हाला मनःशांती आणि संतुलन मिळवून देईल. ध्यानधारणा केल्याने तुम्हाला तणाव कमी करण्यास मदत होईल, तसेच तुमच्या मनाची स्पष्टता आणि निर्णयक्षमतेत सुधारणा होईल.
योग साधना केल्याने तुमचे शारीरिक व मानसिक आरोग्यही सुधारेल. दोन हजार पंचवीस मध्ये तुम्हाला धार्मिक स्थळांना भेट देण्याची संधी मिळणार आहे. वाराणसी, हरिद्वार, तिरुपती किंवा शिर्डी सारख्या ठिकाणी केलेला प्रवास तुम्हाला अधिक आध्यात्मिक अनुभव देणार आहे. या प्रवासातून तुमच्यातील आध्यात्मिक जाणीव अधिक प्रखर होईल आणि तुम्हाला तुमच्या जीवनातील अनेक प्रश्नांची उत्तरे तुम्हाला मिळतील. तुमच्या प्रवासादरम्यान काही आध्यात्मिक गुरु किंवा संतांची भेट होणार आहे. या मार्गदर्शनातून तुम्हाला तुमच्या जीवनातील अडचणींवर मार्ग काढण्याचे मार्गदर्शन मिळेल. तुमच्या आजूबाजूच्या सकारात्मक ऊर्जेचा तुम्हाला अधिकाधिक अनुभव येईल. तुम्ही तुमच्या आयुष्यातील नकारात्मक गोष्टींपासून स्वतःला दूर ठेवण्याचा प्रयत्न करा. निसर्गाच्या सान्निध्यात किंवा एकांतात वेळ घालवणे तुम्हाला आतून सशक्त बनवेल. तुम्ही स्वतःच्या भावना आणि विचारांशी प्रामाणिक राहून जीवनाकडे अधिक सकारात्मक दृष्टिकोनातून पाहायला सुरुवात कराल. दोन हजार पंचवीस मध्ये तुम्हाला समाजासाठी काहीतरी करण्याची तीव्र इच्छा होईल. परोपकार, सामाजिक उपक्रम आणि गरजू लोकांच्या सेवेत तुम्ही स्वतःला झोकून द्याल. समाजासाठी काहीतरी चांगले करण्याचा प्रयत्न तुमच्या आत्मिक समाधानाचा भाग बनणार आहे. लोकांचे दुःख, वेदना आणि त्यांची उद्दिष्टे याकडे अधिक संवेदनशीलतेने पाहाल. त्यामुळे तुम्ही तुमच्या सामाजिक आणि वैयक्तिक जीवनात अधिक सहृदय आणि समंजस बनाल. तुमची आध्यात्मिक प्रगती तुम्हाला विविध पातळीवर फायदे मिळवून देणार. तुमच्या मानसिक संतुलनामुळे तुम्ही आयुष्यातील कोणत्याही कठीण प्रसंगाला धैर्याने तोंड देऊ शकणार आहात. तुमच्यातील आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही घेतलेले निर्णय अधिक योग्य आणि परिपक्व असतील. शेवटी दोन हजार पंचवीस हे वर्ष तुमच्यासाठी आत्मशोध आणि आध्यात्मिक उन्नतीचे ठरणार आहे. या प्रक्रियेतून तुम्हाला तुमच्या जीवनाचे नवे अर्थ आणि उद्दिष्ट सापडतील. तुमचा प्रवास तुम्हाला अधिक शांत, सशक्त आणि समाधानी बनवणार आहे. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.